एका खेडेगावात डोंगर दऱ्यांच्या कुशीत दाट अरण्याच्या सावलीत एक गट राहत होता. हा गट इतर कोणत्याही गटासारखा साधा सोपा नव्हता, कारण या गटात राहणाऱ्या माणसांचे जीवनच एका गूढ छायेत गुंतलेले होते. गावातील लोक त्याला अंबुली गट म्हणत असत, कारण असे म्हणायचे की या गटाच्या वस्तीच्या आसपास रात्री अंबुली नावाची सावली फिरत असे आणि त्या सावलीच्या स्पर्शाने कोणत्याही मनुष्याचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाई. गावातले वडीलधारे लोक नेहमी सांगत असत की अंबुली गटाजवळ रात्री कोणी जाऊ नये, कारण तिथे अजब अजब आवाज येतात, कधी बाळाच्या रडण्याचा, कधी स्त्रीच्या हसण्याचा, तर कधी पावलांचा मागोवा, पण समोर काहीही नसते. त्या गटाच्या झोपड्यांच्या भोवती उभे राहिलेले वटवृक्ष इतके उंच की त्यांच्या सावल्या चंद्रप्रकाशालाही गिळून टाकतात आणि झाडांच्या मुळाखालून पाणी गळते, ते पाणी काळसर दिसते. गावातील तरुण मुलांना मात्र हे सारे एक खेळ वाटत असे. ते नेहमी धाडस करायचे की आज आपण अंबुली गटाच्या पायवाटेवर जाऊया. पण प्रत्येक वेळी काहीतरी घडून त्यांना परतावे लागे. एकदा गण्या नावाचा मुलगा आपल्या चार मित्रांसह तिकडे गेला होता. संध्याकाळी सूर्य मावळत होता आणि पाखरे किलबिल करून आपापल्या घरट्यात जात होती. पायवाटेवर जाताना सुरुवातीला त्यांना काहीच भयानक वाटले नाही, पण जसेच त्यांनी गटाच्या जवळच्या ओढ्याला ओलांडले तसे त्यांच्या मागे कुणीतरी चालत असल्याचा आवाज आला. त्यांनी वळून पाहिले, पण तिथे काहीच नव्हते. गण्या हसला आणि म्हणाला, घाबरू नका, हे आपल्या मनाचे खेळ आहेत. पण लगेचच एका मुलाच्या पायाजवळ काळसर पाण्याचा लोट आला आणि त्या पाण्यात कुणाच्या बोटांसारख्या गोष्टी दिसल्या. मुलं धावत सुटली आणि गावी परतले. दुसऱ्या दिवशी सकाळी गण्या मात्र जागा झाला नाही. त्याचे शरीर जिवंत होते, पण डोळ्यांत जीव नव्हता. तो दिवसभर बसून फक्त एकाच दिशेला पाहत राहिला आणि रात्री तो गावातून नाहीसा झाला. कोणीच जाणले नाही तो कुठे गेला. ही घटना गावात पसरली आणि सगळ्यांनी ठरवले की अंबुली गटाच्या पायवाटेला कोणीही जाऊ नये. पण धाडसी लोक तरीही रात्रीच्या वेळी आवाज ऐकून पाहायला जात असत आणि प्रत्येक वेळी कुणीतरी काहीतरी गमावून परतत असे. कुणाची बोलण्याची ताकद हरवली, कुणाचे पाय चालण्यास नकार देऊ लागले, तर कुणाचे केस एका रात्रीत पूर्ण पांढरे झाले. वडीलधारी लोक सांगायचे की पूर्वी या गटात एक कुटुंब राहत होते. त्या कुटुंबात एक तरुण स्त्री होती, तिचे नाव होते अंबा. ती फार सुंदर पण गोड स्वभावाची होती. लोक म्हणायचे ती जंगलातील झाडांशी बोलते, पाण्याशी खेळते आणि चंद्रप्रकाशात एकटीच नाचते. तिच्या डोळ्यांत विचित्र तेज होते आणि तिच्या हसण्याने माणसाच्या अंगावर शहारे येत असत. पण गावातील लोक तिला वाईट मानत नव्हते, उलट तिच्या औषधी वनस्पतींमुळे लोक बरे होत असत. एका वर्षी मात्र गावात दुष्काळ पडला. लोक भुकेले तहानलेले झाले. पिके वाळून गेली, जनावरं मेली. लोक म्हणाले की हे सगळं अंबामुळे झाले, कारण तिच्या गूढ शक्तींनी गावाला शाप दिला. लोकांनी रागाच्या भरात अंबाला आणि तिच्या कुटुंबाला मारून टाकले आणि त्या गटाच्या कडेला जाळून टाकले.
त्यानंतरपासूनच अंबाचा आत्मा अंबुली बनून तिथे फिरतो असा समज पसरला. काही लोक म्हणतात की जर कुणी रात्री तिथे गेला आणि अंबुलीच्या सावलीला स्पर्श झाला तर त्याच्या आयुष्यातलं सर्व आनंद हरवतो आणि फक्त दुःख उरतं. पण काही लोकांचा विश्वास आहे की जर कुणी खरं मन घेऊन तिथे गेला आणि अंबुलीला शांतीची प्रार्थना केली तर ती वाईट न करता आशीर्वादही देते. एकदा गावात एक साधू आला. तो साधू दिवसरात्र ध्यान करणारा होता. त्याने गावकऱ्यांच्या तोंडून अंबुली गटाची गोष्ट ऐकली आणि तो म्हणाला, मला तिथे जायचंय. लोकांनी त्याला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो ऐकला नाही. रात्री तो गटाच्या पायवाटेवर बसला. त्याने मंत्र जप सुरू केला. तिथे खरोखर अजब आवाज आले. वारा जोराने सुटला, पानं उडू लागली आणि काळसर धुकं पसरलं. त्या धुक्यातून एक स्त्रीची सावली बाहेर आली. तिच्या डोळ्यांत करुणा होती, पण चेहऱ्यावर रागही होता. साधू शांतपणे म्हणाला, अंबुली, तू शाप नाहीस, तू वेदना आहेस. मी तुला मुक्त करायला आलो आहे. गावकऱ्यांनी दूरवरून पाहिलं. त्या रात्री साधू परत गावात आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक गेले तर त्यांनी पाहिलं, गटाच्या झाडाखाली साधू ध्यानस्थ बसलेला आहे, पण त्याच्या चेहऱ्यावर हसव आहे आणि तो श्वास घेत नव्हता. अंबुलीची सावली मात्र त्या दिवसानंतर गावकऱ्यांना क्वचितच दिसली. पण तरीही गावातली मंडळी सांगतात की पौर्णिमेच्या रात्री जर कुणी अंबुली गटाजवळ गेला तर त्याला अजूनही हसण्याचा आणि रडण्याचा आवाज येतो आणि काळसर पाण्यातून हात वर येताना दिसतो. काहीजण म्हणतात अंबुली मुक्त झाली, पण काहीजण म्हणतात तिच्या सावल्या अजूनही भटकतात.